नमस्कार सोलापूर, आपण पाहतात प्रकाश न्यूज. सोलापूरमधून एक मोठी आणि महत्त्वाची बातमी. सोलापूरचे ग्रामदैवत, भक्ताचे आराध्य दैवत श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराज यांच्या यात्रेतील अत्यंत पवित्र असा अक्षता सोहळा दोन हजार सव्वीस आज मोठ्या भक्तिभावात, शांततेत आणि उत्साहात संपन्न झाला. सुमारे नऊशे वर्षाची परंपरा लाभलेल्या या सोहळ्यासाठी राज्यासह परराज्यातून लाखो भाविक सोलापुरात दाखल झाले होते. सकाळपासूनच सिद्धेश्वर मंदिर परिसर, गड्डा यात्रा मार्ग आणि नंदीध्वज मिरवणूक मार्गावर भाविकांचा प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. हरिनामाचा गजर, ढोलताशाचा निनाद आणि भक्तिमय वातावरणामुळे संपूर्ण सोलापूर नगरी आध्यात्मिक आनंदात न्हावून निघाली होती. अक्षता सोहळा हा समृद्धी, मंगलता आणि भक्तीचे प्रतीक मानला जातो. श्री सिद्धेश्वर महाराज की जयच्या घोषात भाविकांनी आपली श्रद्धा व्यक्त केली. या सोहळ्याच्या निमित्ताने निघालेली नंदीध्वज मिरवणूक हे यात्रेचे प्रमुख आकर्षण ठरले. यात्रेसाठी प्रशासन, पोलीस आणि देवस्थान ट्रस्ट यांच्याकडून सुरक्षा, वाहतूक, आरोग्य, स्वच्छतेसाठी चोख व्यवस्था करण्यात आली होती. मोठ्या गर्दीतही कोणतीही अनुचित घटना घडली नाही, ही समाधानाची बाब आहे. भाविकांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की, दर्शनाने मनाला शांती मिळते. अक्षता सोहळा पाहणे हे आमचे भाग्य आहे. अक्षता सोहळ्याने यात्रेला भव्य सुरुवात झाली असून पुढील धार्मिक कार्यक्रम मकर संक्रांतीच्या दिवशी पार पडणार आहेत. ही होती सोलापूरमधील मोठी बातमी. आपण पाहत राहा प्रकाश न्यूज.
सिद्धराम शिवनाम सुंदर, सिद्धराम शिवरूप सुंदर, सिद्धराम शिवस्थान सुंदर, सुंदर सुंदर हे सोलापूर, इथेच आहे स्वर्ग हो भूवर, सुंदर सुंदर हे सोलापूर. सिद्धराम शिवनाम सुंदर, सिद्धराम शिवरूप सुंदर, सिद्धराम शिवस्थान सुंदर, सुंदर सुंदर हे सोलापूर, इथेच आहे स्वर्ग हो भूवर, सुंदर सुंदर हे सोलापूर.